कशी चिमण्या खाते ते बाजरी. दररोज सकाळचे एवढे असतात चिमण्या. वर घाणारे बसते येते ते त्या काल्या कोंबडीला भिवून जाते. ताशिक दिवस उगवलाय डोंगरात, आताशिक दिवस आलाय. काय शिर्डीला झालं. एक चिमण्या हे सकाळ असं असतं चिव चिव.
A few moments later.
दिसलाय दिसलाय. काय रांधलंय त्यामुळे शिर्डीवर आडते. हो, गाराटलेत करड. काय पाहिजे बाळा? काढू का फोटो? मोंड्या चाललाय. या सकाळचं रुटीन आहे. पिल्या बी गेला आमचा. अरे बापरे, वान्यार आलं ते या चिचव आलोय. वान्याराने झाडावर आलेलं तर लावलं बघा. परत एक त्या डोंगरावर गेलं ते. सूर्य त्यामुळे दिसत नाही. गेले सकाळ सकाळ वारे पत्र्या साईडवर लवडे मारत होत, लावला आणून. त्यांचेच मोठे आमचे, त्यामुळं वानर येतात सारखं. त्यामुळे अशी काठी घेऊन नुसतं वर चढ पळ जात आहे. बसले ते गोर निवांत पैकी. सकाळ आठ वाजले नाही त्याजून. तर बघा आपला व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचा लाल्या भाई म्हशी बघा. बघा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब. वानर आहे ते, यांनी लय ताप दिलाय. डोंगरावर गेले ते. हा तिकडं पळते.